हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना, फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत, पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर एक, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर दोन, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्यातील वडगाव पान येथील लोटस इंग्लिश मीडियम स्कूलचं वार्षिक स्नेहसंमेलन आणि विविध गुणदर्शन कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलाय. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वार्षिक स्नेहसंमेलन आणि विद्यार्थ्यांच्या विविध गुणदर्शन कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. यात विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन आपापले कलागुण सादर केले. विद्यार्थ्यांनी विविध गीतांवर नृत्य सादर केले. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नृत्यानं पालकवर्गाची मनं जिंकली. यावेळी मुलांनी राम, लक्ष्मण, सीता, हनुमान यांची वेशभूषा देखील केली होती आणि ही वेशभूषा या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण ठरली. गणेश वंदनेनं कार्यक्रमाला सुरुवात झाली. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी लावणी, एकांकिका, देशभक्तीपर गीतं, अंधश्रद्धा निर्मूलन नाटिका, शेतकरी आत्महत्या नाटिका यांचं सादरीकरण केलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्री थोरात होत्या. तर लोटस स्कूलचे founder doctor Shantaram Nighute, K M B S Nighute फाउंडेशनच्या प्रेसिडेंट आणि लोटस सी बी एस ई स्कूलच्या director doctor Nilima Nighute, secretary doctor Satyajit Nighute, K M B S Nighute फाउंडेशनचे director Balasaheb Banote, Aarti Vilas Deshmukh, Lotus Kids Malpani Nagar branch संचालिका कल्याणी सोनवणे, संजय सोनवणे, पालक प्रतिनिधी बाजीराव मडके, गोविंद चव्हाण यांच्यासह माजी विद्यार्थी, ग्रामस्थ, पालक मोठ्या संख्येनं हजर होते. स्कूलचं वार्षिक अहवाल वाचन प्रिन्सिपल डॉक्टर पूर्वी हलपती यांनी केलं, तर पाहुण्यांचा परिचय सीईओ वैशाली निघुते यांनी करून दिला.
खरं मनापासून आज इतका आनंद होतोय की ह्या सर्व मुलांची कुठे ना कुठे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट जे म्हणतो आपण, ते पुढे जाऊन एक चांगले नागरिक होतील, आता चांगले स्टुडंट्स आहेत, ह्याची खूप तयारी जी आहे ही शाळा करून घेते आणि नक्कीच म्हणजे आज ह्या सर्व चिमुकल्या मुलांना डान्स करताना त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स मला दिसला आणि अतिशय सुंदर असा डान्स ते सर्वजण करत आहेत. आणि हे सगळं बघून तुम्हाला सुद्धा आनंद होतोय की नाही? होतोय ना?
आता एक जण म्हणाले की अरे इंग्लिशमधनं स्पीच झालं, आम्हाला काही समजलंच नाही, तुम्ही मराठीमधनं स्पीच करायला पाहिजे होतं. पण एक लक्षात घ्या की आपल्या ग्रामीण भागामध्ये एवढी चांगली इंग्लिश मीडियम शाळा उघडली आहे, आपले मुलं जे आहे ते इंग्लिश बोलणार आहेत. हं? आपले मी मला खरं माझं लहानपण आणि अशी आठवण येते की मी जेव्हा इथून संगमनेरमधून पुण्याला शिकायला गेली होती, मी एक वर्ष कोणाशीच बोलत नव्हती. सगळे म्हणायचे अरे किती शांत आहे, पण मला माहिती आहे की मी शांत का होती, कारण मला इंग्लिश बोलता येत नव्हतं. असं वाटायचं की अरे मी ग्रामीण भागातनं आली आहे, मी ग्रामीण भागातनं आली आहे तर मी ह्या शहरी लोकांबरोबर, ह्या शहरी स्टुडंट्स बरोबर कशी बरोबरी करणार, मी कुठे कमी पडतीये का? हा जो कॉन्फिडन्स जो आहे तो कमी कमी राहत होता. तर ही गोष्ट जी आहे आत्तापासूनच जर ह्यांची तयारी केली तर नक्कीच हे मुलं शहरामध्ये जातील, अमेरिकेला जातील, फॉरेनला जातील आणि तिथे त्यांना काहीही प्रॉब्लेम येणार नाही ह्याची मला नक्की नक्की खात्री आहे. आणि आपले मुलं चांगले नागरिक होणारच आहेत, कारण आपल्या संगमनेरमध्ये, संगमनेरच्या मातीमध्ये अतिशय चांगले संस्कार जे आहेत ते आहेत. आपल्या शाळा एवढ्या चांगल्या आहेत. इथे संगमनेर शहर म्हणजे संगमनेर तालुका म्हणजे आता फक्त ग्रामीण म्हणून नाही चालणार आहे, ग्रामीण भागामध्ये सुद्धा सी बी एस ई शाळा आहेत, आपली मुलं इंग्लिश मीडियमला जात आहेत, त्यांना मोठ्या मोठ्या ऑपॉर्च्युनिटीज पुढे भेटणार आहेत, त्यांना मोठ्या संधी पुढे भेटणार आहेत. आणि नक्कीच ह्या गोष्टीचा फायदा जो आहे ह्या आपल्या तालुक्याला नक्की होणार आहे. किंवा जेव्हा ते मोठे ऑफिसर होतील, ते परत येतील, गावाकडे चांगली प्रगती करतील आणि ह्या गोष्टीची मला खात्री आहे, कारण हे पुढचे पन्नास वर्ष जे आहे हे या मुलांचे आहेत.
ग्रामीण भागात मला जयश्रीताई बोलले, madam C B S E school तुम्ही कसं चालवता, फी तुम्हाला येते का? म्हणजे नाही येत. फी किती आहे? म्हणजे खूप कमी आहे, स्टेट बोर्डपेक्षाही कमी फी आहे, पण तरी आमचं C B S E affiliation आहे आणि हे ॲफिलिएशन आमचं सेंट्रल बोर्ड दिल्लीचं आहे, ॲफिलिएशन नंबर आहे. चार बॅचेस सी बी एस ईच्या बाहेर पडलेल्या आहे, आता पाचवी बॅच यावर्षी आहे. आतापर्यंत चारही बॅचेसचा रिझल्ट शंभर टक्के लागलेला आहे. प्रत्येक वर्षी नव्वद टक्क्याच्या पुढे कमीत कमी चार पाच मुलं असतात. एकही ट्युशन मुलांना नसते, कारण ग्रामीण भागात ट्युशन मिळतच नाहीत. त्यासाठी मुलांना आम्ही इथे जे प्रयत्न करून घेतो त्याला खरोखर तोड नाही इतके प्रयत्न करतो. मुलांना वाचता येत नाही किंवा घरी वाचायचा कंटाळा येतो, म्हणून आम्ही प्रत्येक आठवड्यात ओपन बुक टेस्ट घेतो की ही प्रश्न आहेत, पुस्तकं उघडा, पुस्तकात उत्तरं शोधून उत्तरं लिहा. त्यानिमित्तानं वाचन मुलांचं चांगलं होतं. उत्तर पाठांतर करण्यापेक्षा उत्तर शोधून लिहिण्याची सवय मुलांना लागते. त्याचप्रमाणे मग क्लोज बुक टेस्ट असते.
सिरियली सिरीज असतात टेस्टच्या, इतकं आम्ही करून घेतो की मी असं सांगत असते की ज्यावेळी आपल्या मुलांना मार्क्स कमी पडतात त्यावेळी मी कधीच पॅरेंट्सना दोष देणार नाही, कारण आपल्याकडे जरी सुशिक्षित पालक आहे पण ग्रामीण भागामध्ये आहेत, अभ्यास तर सीबीएसई जमेल असं नाही. तुम्ही इथे इतकं छान करून घ्या की मुलांना चांगले मार्क्स पडले पाहिजेत. शेवटी पुस्तकाच्या बाहेर तर काय परीक्षेला येत नसतं, जे काही येईल ते चांगलं करून घ्या. आणि त्याचा परिणाम असा आहे की म्हणजे अतिशय सुंदर, म्हणजे जेव्हा थर्डच्या सेकंडच्या मुलांना मी माझा रोज इथे मी रोज इथे असते, ओ पुस्तक उघडून वाचायला सांगते तेव्हा वाचता येत नाही असं मूल मला तरी आता अद्यापपर्यंत भेटलेलं नाही. हिंदी, मराठी, इंग्रजी सगळ्या भाषांमध्ये. ज्यावेळी माझ्याशी ही मुलं इंग्लिशमध्ये अँकरिंग करतात किंवा मी भेटल्यानंतर माझ्याशी इंग्लिशमध्ये कॉन्व्हर्सेशन करतात, त्यावेळी डॉक्टर निघुते आणि मी बघितलं जे स्वप्न होतं की ग्रामीण भागात स्कूल असावं जिथे मुलं फ्लुएंटली त्यांनी इंग्लिश बोलावं. ह्या जगाच्या संगमनेराच्या बाहेर पडल्यानंतर आपल्या मराठी लोकांना विचारणार नाही. मॉलमध्ये जर तुम्ही गेलात तरी तुम्हाला इंग्लिशमध्ये मॉलमध्ये बोलायला लागतं. त्यावेळी आपल्याला कमीपणा नाही आला पाहिजे मुलांना, आपल्या इंग्लिश बोलताच आलं पाहिजे, त्यासाठी इंग्लिश मीडियम स्कूल. आणि सी बी एस ई याच्याकरता आग्रह धरला आम्ही की शहरामध्ये सी बी एस ई स्कूलसाठी एक लाख रुपये कमीत कमी फी असते. आपली स्टार्टिंगची फीस दहा हजार रुपये आहे, ट्वेंटी फाईव्हपर्यंत आपली दहावी होऊन जाते.
जयश्रीताई, मला सांगायला तुम्हाला असं आनंद वाटतो, तुम्ही म्हटल्याप्रमाणे इंग्लिश मिडियम, इंग्लिश स्पीकिंगचा प्रॉब्लेम. मी ह्या ह्याच गावातून जिल्हा परिषद शाळेतनं शिकलो, जनता विद्यालयाची सह्याद्रीची बँक आहे तिथून शिकलो. आणि जेव्हा बी जे मेडिकलला मी गेलो तिथे मग आम्हाला हे जाणवलं की इंग्लिश स्पोकन इंग्लिशचा प्रॉब्लेम खूप होता आणि त्याच्यामुळे आम्हाला विनाकारण कॉम्प्लेक्स यायचा. टॅलेंट नव्हतं, नॉलेज होतं, परंतु because of lack of spoken, I mean fluency in the spoken English, we could not present our self in that way. आणि मग तिथे आम्हाला मला असं जाणवलं की तेव्हापासून माझ्या डोक्यात होतं की नाही, आपल्याला ही संधी आली नाही, परंतु why not to make this facility available to our students from this area. आणि त्याच एका विचाराने जेव्हा मला असं वाटलं की आपण इथे स्कूल चालू करू शकतो, मी आणि निलिमाने आम्ही विचार केला आणि त्या विचारातनं, त्या कल्पनेतनं आम्ही इथे हे स्कूल चालू चालू केलं की एकच उद्देश होता की आपल्या गावातील आणि या पंचक्रोशीतील जे मुलं आहेत, पालकांची जी मुलं आहेत, त्यांना चांगली संधी उपलब्ध करून द्यावी, त्यांना चांगल्या फॅसिलिटीज द्याव्या द्याव्यात की जेणेकरून आम्हाला जो प्रॉब्लेम आला की आम्हाला जो कॉम्प्लेक्स आला की त्याच्यामुळे आम्हाला काही अडचणी आल्या, आम्हाला पूर्ण आमचं योग्यता दाखवता आली नाही, त्या ह्या मुलांना येऊ नये आणि आपली मुलं जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात गेली तर त्यांना कुठेच प्रॉब्लेम येऊ नये. मॅडम म्हणल्याप्रमाणे तुम्ही जर इंग्लिश स्पोकन असेल तर ही मुलं कुठल्याही ठिकाणी अडक अडकण अडकणार नाही. जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात गेले तर they will be able to compete anywhere, everywhere for the global competition.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राधिका जयंत पवार, समीर प्रभाकर रोहम, कल्याणी दत्तात्रय आहेर, निधी अनिल शिंदे आणि ईश्वरी सुभाष निघुते यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महेश हलपती, कुणाल गायकवाड आणि म्युझिक टीचर पटेल तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
Good evening to all the dignitaries present here.
Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.